Hello friends, good morning all of you. आज आपण Saint Joseph international school, Shirur, Ramling road या ठिकाणी आलेलो आहोत व आजपासून म्हणजेच दिनांक 11 फेब्रुवारी 2025 ते 15 फेब्रुवारी 2025 म्हणजेच एकूण 5 दिवस आपण या ठिकाणी प्रशिक्षणासाठी येणार आहोत. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी आयोजित केलेल्या शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण 2.0 या प्रशिक्षणाची सुरुवात या सेंट जोसेफ इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आजपासून पहिला टप्पा सुरू होणार आहे व त्यासाठी आम्ही या ठिकाणी हजर झालेलो आहोत. इंग्लिश मीडियमच्या या इमारती पाहिल्या की लगेचच आपल्या डोळ्यात भरतात. त्या मानाने आपल्या मराठी शाळा खूपच साध्या वाटतात. अशा या प्रशस्त स्कूलमध्ये आजपासून 5 दिवस आपले प्रशिक्षण आहे. प्रशिक्षणाची सुरुवात दररोज सकाळी परिपाठाने होते. आज प्रशिक्षणाचा पहिलाच दिवस व आजच्या या दिवशी आमच्या सरदवाडी बीटचे विस्तार अधिकारी माननीय श्री खोर्दे साहेब यांनी आम्हाला मार्गदर्शन केले व त्यानंतर प्राध्यापक जितेंद्र थिटे सर व संतोष खताळ सर यांनी आम्हाला नवीन अभ्यासक्रमाविषयी मार्गदर्शन केले. दुसऱ्या दिवशी जयश्री भुजबळ मॅडमनी आम्हाला स्क्वॅपची संरचना समजावून सांगितली. त्यामध्ये असणारी क्षेत्रे व उपक्षेत्रे याविषयी त्यांनी अतिशय सुंदर तासिका घेतली. त्यांच्यानंतर प्राची कुलकर्णी मॅडम यांनी आम्हाला स्क्वॅपची 1 ते 6 क्षेत्र कोणती आहेत ते अगदी उत्तमरित्या समजावून सांगितले. त्यांची विषय समजावून सांगण्याची हतोटी पाहून आमच्या कुलातील वरिष्ठांनी त्यांचे कौतुक केले. दुपारी जेवणानंतर शरयू कांबळे मॅडम यांनी अगदी छोटीशी मोकळिका, स्वतःचं वर्णन 2 शब्दात, स्वतःचं नाव व विशेषण अशी मोकळिका घेऊन नंतर सुंदर असा पाठ घेतला. त्यामध्ये परिशिष्ट 1 ते 8 त्यांनी आम्हाला समजावून सांगितली. शेवटची तासिका होती पूनम कुलकर्णी मॅडम यांची आणि नेमकीच लाईट गेली होती. इंटरॅक्टिव्ह बोर्ड पण चालू नव्हता, पण मॅडमनी त्यांचा जो विषय होता क्षमता आधारित अध्यापन व अध्ययन प्रक्रिया अत्यंत उत्कृष्ट रीतीने आम्हाला समजावून सांगितला की त्यामध्ये त्यांनी सक्षम असेल तोच टिकेल या डार्विनच्या सिद्धांतावरही चर्चा केली. दुसऱ्या दिवसाच्या अखेरीस संध्याकाळी 5 वाजता पंचायत समिती शिरूरच्या विस्तार अधिकारी सौ शिंदे मॅडम यांनी आमच्या कुलाला भेट दिली. कुलातर्फे त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर शिंदे मॅडम यांनी सर्व शिक्षकांना मार्गदर्शन केले व येणाऱ्या काळामध्ये ह्या प्रशिक्षणाची किती आवश्यकता आहे हे सर्वांना समजावून सांगितले. अशा पद्धतीने आमचा दुसरा दिवसही अत्यंत उत्कृष्टरित्या गेला. सर्व मार्गदर्शकांनी आम्हाला उत्कृष्ट मार्गदर्शन केले. तसेच वरिष्ठांचे सुद्धा मार्गदर्शन आम्हाला या दिवशी लाभले. तिसऱ्या दिवसाची सुरुवात श्री आदिनाथ कर्डिले सर यांच्या लेक्चरने झाली. CBA 2 म्हणजेच क्षमता आधारित मूल्यांकन संकल्पना या घटकाचे त्यांनी विवेचन केले व त्यांनी चर्चात्मक पद्धतीने हा विषय आम्हाला सर्वांना अतिशय उत्तमरित्या समजून सांगितला. त्यानंतर शिरूर तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी माननीय श्री कळमकर साहेब यांनी आमच्या कुलाला भेट दिली व सर्व शिक्षकांना मार्गदर्शन केले. येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने आपल्याला मूल्यमापन करायचे आहे याविषयी त्यांनी सर्व शिक्षकांची चर्चा केली. दुपारच्या सत्रामध्ये विस्तार अधिकारी चकोर साहेब यांनी आमच्या कुलाला भेट दिली व मार्गदर्शन केले. दुपारच्या सत्रामध्ये प्राध्यापक बबन गुंडे सर यांनी आम्हाला क्षमता आधारित मूल्यांकनाची कार्यनीती या घटकावर मार्गदर्शन केले व याच तासिकेमध्ये मोकळिका म्हणून माननीय श्री पावसे सर यांनी प्रत्येकाच्या क्षमता कशा वेगळ्या आहेत हे समजून सांगण्यासाठी अतिशय उत्तम गीत सादर केले.
पिवळा चाफा करीत नाही शेवंतीचा हेवा. पिवळा चाफा करीत नाही शेवंतीचा हेवा. जास्वंदीच्या रंग छटेची गुलाब करीतो वावा. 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 उंच नारळीलाही इवल्या, उंच नारळीलाही इवल्या. उंच नारळीलाही इवल्या, उंच नारळीलाही इवल्या. उंच नारळीलाही इवल्या गवताचा अभिमान. उंच नारळीलाही इवल्या गवताचा अभिमान. छान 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 आमचा बाग किती छान.
प्रशिक्षणाच्या चौथ्या दिवशी माननीय श्री आळवे सर व श्री रामचंद्र नवले सर या दोघांचे मार्गदर्शन आम्हाला लाभले. त्यानंतर दुपार सत्रामध्ये आम्हाला गटकार्य देण्यात आले व त्यासाठी आमचे गट बनवण्यात आले.
कोणताही एक आवडीचा घटक घेऊन त्यावर आधारित क्षमता व त्या क्षमता विकसित होण्यासाठी प्रश्ननिर्मिती कौशल्य असे आमच्या गटकार्याचे नाव होते. प्रत्येक गटाने आपले गटकार्य समोर जाऊन सादर केले. अशा रीतीने चौथा दिवसही संपला. प्रशिक्षणाचा शेवटचा दिवस अर्थात पाचव्या दिवशी मनोज नायकवडी सरांचे सुंदर असे HPC अर्थात होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड यावर आधारित लेक्चर झाले. प्रशिक्षण कार्यक्रमाच्या सांगता समारोपासाठी शिरूर तालुक्याचे गटविकास अधिकारी माननीय श्री महेश डोके साहेब उपस्थित होते. सांगता समारोपामध्ये सेंट जोसेफ इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांनी अतिशय उत्तमरित्या प्रात्यक्षिके सादर केली. त्यांच्या शाळेमध्ये राबवले जाणारे अनेक उपक्रम या प्रात्यक्षिकांमधून त्यांनी सर्वांसमोर सादर केले. या चिमुकल्यांनी सादर केलेले सर्व साहसी प्रकार पाहून उपस्थितांची मने भारावून गेली व शाळेमध्ये चालू असलेले सर्व उपक्रम उपस्थितांना माहीत झाले. अशा रीतीने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली व त्यानंतर सर्व प्रशिक्षणार्थींना प्रशस्तीपत्राचे वाटप करण्यात आले व अशा रीतीने 5 दिवस चाललेला हा प्रशिक्षणाचा कार्यक्रम संपन्न झाला. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.